अ, मी बंदोबस्त मी हे फडणवीस साहेबाला अ, निवेदन दिलं होतं, मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे याच्याबद्दल. सरांनी सांगितलं होतं की निष्काम सेवा आहे मॅडम, तुमचं तुम्हाला रेग्युलर नाही होऊ शकत, पण तुमचं मानधन वाढू शकते. ते मी स्वतः प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत बोलली आहे. तर तेव्हापासून मानधनात वाढ झालेली आहे. पण आमच्या ऑफिसमध्ये याचं उलट वारं झालेलं आहे की आम्ही इथे इतके दिवसाचं असूनही आम्ही काहीच करू शकलो नाही. एक लेडीजनी हे काम केलेलं आहे, तर त्याच्यामुळे मला बंदोबस्त मिळाला नाही. म्हणजे लॉंग बंदोबस्तमध्ये माझं नाव येत नव्हतं. मला बंदोबस्त पासून वंचित केलं. कोराडी पोलीस स्टेशन माझ्या हद्दीत येते, मी कोराडीला राहते आणि तरीही मला कोराडी पोलीस स्टेशन मिळालंच नाही. मला बाहेर दूर दूर बंदोबस्तला आणि माझं जाणं येणं बसनी आहे. तर बस एम साहेबापर्यंत गेलेली आहे. मी त्यांना आपल्या होमगार्डच्या समस्या सांगितलेल्या आहे आणि ही गोष्ट ऑफिसवाल्यांना माहीत झाली आहे, ऑफिस ओ सी ऑफिसमध्ये माहिती झाली आहे. तर त्यांना काय माहीत काय झालं तर, तर त्यांनी माझं लॉंग बंदोबस्तमध्ये आताहीपर्यंत नाव आलं नाही बंदोबस्तमध्ये. मी जेव्हा ते विचारणा करायला गेली या लेखी दिलं त्यांना, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ऑनलाईन काहीतरी मिस्टेक आहे, त्याच्यामुळे तुमचं नाव काही येत नाही आहे. आणि आता ऑनलाईन ऑफलाईनमध्ये लिस्ट लागली होती बंदोबस्तसाठी एक महिन्याची ट्रॅफिक बंदोबस्तमध्ये, तर त्याच्याही मध्ये माझं नाव नव्हतं. मग मी आमचे केंद्र नायक म्हणून आलेले आहेत जवादे सर, त्या सरांशी भेटली तेव्हा त्यांनी सांगितले की मॅडम आता असं होणार नाही, तुमचं नाव बंदोबस्तला येणार. आणि आताही बंदोबस्तमध्ये माझं नाव आलं आहे, तरी तरी मला इंदोरा झोनमध्ये माझं नाव पाहिजे होतं, पण यांनी माझं मला इंदोरा झोनमध्ये नाव दिलं नाही, मला सदर झोनमध्ये टाकलं. आता बस बसने मी मला रामगिरी म्हणजे आउटसाईडला दिलेलं आहे, तर मी जिथे वेळेत पोहोचायला पाहिजे तर मी किती वेळेत पोहोचणार तिथे बसने? म्हणजे असं मेंटली टॉर्चर करण्यात येत आहे. हे याला मेंटली टॉर्चर म्हणता येईल की हिला त्रास झाला पाहिजे का, कारण की हिने आवाज उठवला या काहीतरी क- चांगलं करण्याची कोशिश केली.